70 कोटीचं काम एक गावचा सरपंच करू शकत असेल तर मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, यांनी किती काम करायला पाहिजे? मंत्री, सभापती सगळ्यांनी का परिस्थिती निर्माण होते? मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं, आपल्याला एक भूमिका घ्यायला लागेल. एकदा बदलून बघा, एकदा बदलून बघा. सारखं जेवायला जाताय, जेवायला जाते, पण तुकडा घावनाच झालाय, पाणीच खाऊन येत आहे. एकदा बदला बघू ना, जेवायला गेलो नुसता आवाज येतोय, बाकी काहीच मिळाला. आता बदला, परिस्थिती बदला. आता ते बदलायला लागेल. या तालुक्यातली लोकशाही पुन्हा जिवंत करायला लागेल. डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेची अंमलबजावणी या तालुक्यात व्हायलाच लागेल. कारण इथं घटना नाही, इथं अंमलबजावणी नाही, इथं कायदा नाही. इथं पोलीस स्टेशनमध्ये सांगेल तर 6 महिन्यात घायला आलं कधी राजे, 6 महिन्यात घायला आला. तुम्ही माहिती आहे, तुम्ही साक्षीला आहे. 15 वर्षाला किती ताप दिला हो? एक दिवस सुखान जगू दिलं नाही हो, एक दिवस सुखान नाही जगू दिलं. एक दिवस आमदारकीचा आनंद नाही घेऊन दिला. एक दिवस शांतीनं झोपलो, सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी काय घटना नाही, असा एक दिवस भादरानं कधी जाऊन दिला नाही मला. तरी जयकुमार गोरे कधीही रडला नाही. जयकुमार गोरे लढला आणि उभा राहिला. अरे 6 महिने सुद्धा कळ निघाला. अजून तर मी काहीच केलं नाही, ना मी मंत्री, ना संत्री, ना काय न काय, काहीच नव्हतो मी, काहीच नव्हतो मी. तरी कधी म्हणला मला असा त्रास होतोय, मला तसा त्रास होतोय, मला असं होतोय, असं काहीच नव्हता त्रास. त्रास कुणाचाच नव्हता, समजून घ्या. त्रास होता पहिली सत्ता जशी आली, अजित दादा पहिली भाजपची सत्ता आली, शिवसेना शिंदे सेनेची, तसा हा बहादर एवढा बेचैन होते महाराज, एवढे बेचैन होते. रोज रोज फडणवीस साहेबांना भेटत होते, मला भाजपमध्ये घेता का, मला भाजपमध्ये घेता का, मला भाजपमध्ये घेता का, असं चालू होतं. त्यावेळी भाजपमध्ये घेतलं नाही, तेव्हा भाजपमध्ये घेतलं नाही. सत्तेशिवाय हा माणूस जिवंत राहू शकत नाही, सांगून ठेवतो. सत्तेशिवाय हा माणूस जिवंत राहू शकत नाही. पाण्याशिवाय मासा जसा तडफडतो ना, तसा हा माणूस सत्तेशिवाय तडफडणार. बघा तुम्ही, ते सक्सेस झालं नाही. अजित दादांनी जसा प्रवेश केला आणि जशी महायुती झाली, अजितदादा सत्तेत आले, तसे कधी पुन्हा बेचैन झाले.
पुन्हा सत्तेमध्ये येत असताना सभापतीपद घेण्यासाठी पुन्हा सत्तेकडे आले. निष्ठा नावाचा अंशच नाही बघा. ज्या शरद पवार साहेबांनी एवढं दिलं त्यांना सोडलं, त्यांना सोडलं. सत्तेसाठी इकडं भाजपमध्ये चालले होते, भाजपनं घेतलं नाही, दादासोबत गेले. आणि आता जसं लोकसभेला वारं फिरले असं वाटलं, लोकसभेला वारं फिरलं असं वाटलं, तसे महाराजांची स्वारी पुन्हा तुतारीकडे मार्गक्रमण करायला लागली. पुन्हा तुतारीकडे महाराज चालले. आणि जसा हरियाणाचा निकाल लागला तिथं काँग्रेसची सत्ता येईल आणि देशातलं वातावरण बदलेल असं होतं. जसा हरियाणाचा निकाल लागला तसा हा वादळ अर्धा अजितदादाकडं आणि अर्धा शरद पवार साहेबांच्याकडं. म्हणजे कुणाची सत्ता आली तर मी आहेच. कशी बघा, म्हणजे एवढी कला कशी आहे मला देवालाच माहिती. म्हणजे एवढ्या कला आहेत आणि कसं रडायचं शिकावं, कसं म्हणजे समजत नाही महाराज. महाराज असे रडत नाही असं मला माझा समज आहे, मला वाटतं असं. छत्रपती शिवाजी महाराज किंवा महाराज रडत नाही असं माझं म्हणणं आहे. ते महाराज रडतंय कसं मला काय कळलं अजून. तर माझं सांगणं आहे, इथं लढाई या परिस्थितीमध्ये फलटण तालुक्याचा घाण टाकलेला स्वाभिमान, घाण टाकलेलं पाणी, घाण टाकलेला विकास पुन्हा सन्मानानं आणण्यासाठी आपल्याला विधानसभेला परिवर्तन करायला लागेल आणि ह्या लोकांना पुन्हा पुन्हा हे आपल्याला घरी बसवायला लागेल. सचिन पाटलांचा इतिहास आपण बघितला असेल, एक सज्जन पोरगा, दादा मागे सोबत आहे. दादा विकासाच्या बाबतीत बाकी सगळं बघा, माणसात अवगुण असतात, माझ्यात चार गुण अवगुण असतील, शिवरूपराजेच्या चार गुण चांगले असतील, चार वाईट असतील, माझ्या दादांच्या चार चांगले असतील, चार वाईट असतील. पण एक आहे, आमचा रणजित दादा मातीशी इमानदार आहे. आमचा रणजित दादा या मातीच्या पाण्याशी इमानदार आहे. इथं पाणी आला पाहिजे याच्याशी इमानदार आहे. आमचा रणजित दादा इथं MIDC झाली पाहिजे त्या MIDCची इमानदार आहे, इमानदार आहे. आणि फरक काय, दादा आमचा हे सगळं इथं आलं पाहिजे म्हणून लढतोय आणि आमचे महाराज हे सगळं इथून गेलं पाहिजे म्हणून लढताय. आता कुणासोबत राहायचं तुम्ही ठरवा, कुणासोबत राहायचं तुम्ही ठरवा, कुणासोबत हात वर करून सांगा. आता दादासोबत राहायचं ना, आणि दादासोबत नाही राहायचंच आहे, पण आता राहायचंय आपल्या सचिन पाटलासोबत.
म्हणून माझी आपल्याला जाता जाता एवढीच विनंती आहे, आता खूप झालंय, मी काय ते वेगळं बोलेन, वेगळं सांगेन आणि पुन्हा ते रडत बसतील इथं. आता मी काय दादा जास्तीचं बोलणार नाही. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करायला आलोय. पुन्हा म्हणणार घाटाच्या वरचं येतंय आणि खाली सांगतोय, घाटाच्या वरचं इथं चालवतंय, काही सांगते ते. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो बाबांनो, स्वाभिमानाचं जीवन जगा. लोकशाही आलेली आहे, हे सगळं संपलेलं आहे. आता आपण लोकशाहीनं जीवन जगायला शिका. जाऊन कोट्यावर बसायचं बंद करा, मुजरा घालायचा बंद करा, आता स्वाभिमानानं जगायला शिका. एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि या तालुक्याचा स्वाभिमान आपल्याला जीवन ठेवायला लागेल आणि यासाठी आपल्याला सचिन पाटलाला निवडून द्यायला लागेल. का सांगतो, म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावलाय काळ, हा काळ घरी बसवायलाच लागेल, हा सोकावलेला गडी घरी बसवायला लागेल आणि म्हणून सचिन पाटलाला निवडून द्यायला लागेल. ही भूमिका आपल्या सगळ्यांना घ्यायला लागेल. जाती जातीतलं, पाती पातीतलं, समाजातलं हे राजकारण आपल्याला संपवावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना भूमिका घ्यायला लागेल आणि छत्रपतीचे विचार आपल्याला पुढे घेऊन जायला लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये 18 पगड जातीला स्थान होतं. 18 पगड जातीला सोबत घेऊन छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला काळीमा लावणारी ही मंडळी आहेत, जातीमातीमध्ये वाद लावणारी ही मंडळी आहेत. म्हणून माझी विनंती आहे आपल्याला, या सगळ्यांच्या पासून सावध राहा. बाकी सगळं मला माहिती आहे, बाकी चिंता करू नका. आता सत्ता तर येणारच आहे दादा, सत्ता तर येणारच आहे. तिने काय म्हणू दे, म्हणून ते दोन्ही बाजूला आहेत. आता कन्फ्यूज गडी, तो गडी काय म्हणजे कन्फ्यूज. जिल्ह्यातला सगळ्यात भित्रा पुढारी कोण तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर. जिल्ह्यातला सगळ्यात कन्फ्यूज गडी, कन्फ्यूज म्हणजे काय होतं ना, गोंधळलेला गडी, सगळ्यात गोंधळलेला गडी कोण तर रामराजे. उठता बसता देवाचा जप न करता जयकुमार गोरेचा जप करणारा गडी रामराजे. आज मी इथं बसले पण दादा इथं एवढी बिल्डिंग लावते, रोज बैठक आहे इथे, रोज बैठका, निवडणूक मानसीन बैठका फलटणात. अरे फलटणचं बघ बाबा, दुकान बंद व्हायची वेळ आली 1.5 लाख. आपलं घरचं सोडायचं तिकडं जायचं. हे बघ इथं बी आले तिथं बी येणार आहे विधानसभेत, काळजी नका करू. लावा ताकद काय लावायचे लावा. बघा मी रडत नाही, मी म्हणलं का पडला तर काही घंटा फरक पडत नाही, आपण हाय असं आहे, आपल्याला फरक पडत नाही. मग तुम्ही काय लावायची ते ताकद लावा. जयकुमार गोरे विधानसभेत पुन्हा जाणारच.
आणि जाताना सोबत तुम्हाला सगळ्यांना शपथ आहे, ध्यानात ठेवा, या मातीची, माझी नाही, या फलटणच्या मातीची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना. मी विधानसभेत जाताना माझ्या सोबत सचिन पाटील असला पाहिजे, आहे ना? आणि आता इथं आहे म्हणू नका, गावात जावा आणि कामाला लागा, घराघरात जावा, बैठका मिटिंगा सोडून द्या, घरात जावा. सगळ्यात पहिले बहिणींच्या इकडे जावा. तर लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, बहिणीनो काय दिलंय तुम्हाला सांगतो भावाने तुमच्या. कधी माझ्या बहिणीचा सन्मान झाला नाही, कधी सन्मान नाही झाला बहिणीचा झाला कधी? पहिल्यांदा पहिल्यांदा देवेंद्र भाऊनी महायुतीच्या सरकारनं तुमचा सन्मान केलाय. खातं नव्हतं बँकेत खातं, पैसे तर सोडून द्या हो. 10 रुपये मागायला लागायचे तिकडे, 10 रुपये, 10 रुपये देताना गळ्याला किती करंट असायचं बघितलं ना? 100 रुपये मागितलं तर 8 दिवस हिशोब, काय केलं 100चं? नाही हो, कुठं कुठे गेलं सांगतो. 100 रुपयाचा हिशोब सोडला नाही कधी. भावाने सन्मान केलाय, 7,500 रुपये 5 महिन्यात घरी आल्यात. आता कधी म्हणतो का नाही का काय शिल्लक आहे का नाही? आता आवाज खाली येतो का नाही? माहिती का काय? हा सन्मान भावाने दिला, लक्षात ठेवा. आता तर 2100 रुपये केलंय, वर्षाला 25,000, 5 वर्षात 1.25 लाख. किती? 5 वर्षात 1.25 लाख आमच्या बहिणीला, 5 वर्षात 1.25 लाख. 1000 रुपये घेऊन येईल कोणतरी, ध्यानात ठेवा. 1000 रुपये कोणतरी घेऊन येईल, 1.25 लाखाचं नुकसान होईल. अजिबात भानगडीत पडू नका आणि भावाच्या सोबत राहा, ही विनंती माझी आपल्या सगळ्यांना आहे. आणि या मातीचं हक्काचं, तुमच्या शेतकऱ्यांच्या हक्काचं, या दुष्काळी पट्ट्यातले जी माणसं आहेत पाण्यासाठी तडफडतायत, आमच्या माता भगिनी पाण्यासाठी तडफडतायत, दिवसांदिवसाचं त्यांचं दुःख आहे, पिढ्यानपिढ्याचं त्यांचं दुःख आहे की आमच्या भागात पाणी आलं पाहिजे, आमच्या भागात शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊस पिकला पाहिजे. ही भूमिका अनेक माणसांची आहे. पण या भादरांना कधी दया मिळाली तात्या, पाणी इथनं वाहताना वाहताना जी माणसं बघतात ना पलीकडची फलटणला आल्यावर, त्यांना वाटत असेल का नाही पाणी आमच्या एवढं जवळ आहे, एवढं जवळ आहे, कधीतरी माझ्या शेतात यावं. पण या माणसाला दया माया आली नाही. या सगळ्या लोकांनी, या माणसांनी आपल्या हक्काचं पाणी, स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी त्या मातीचं पाणी ज्या माणसानं इमान इतबारे बारामतीला दिलं, इमारे इतबारे तालुक्याच्या बाहेर नेलं आणि जो खासदार या मातीच्या पाण्यासाठी लढत होता, जो खासदार माझ्या भागामध्ये नीरा देवघरचं पाणी आलं पाहिजे म्हणून लढत होता, जो खासदार या भागामध्ये रेल्वे आली पाहिजे म्हणून लढत होता, जो खासदार या मतदारसंघामध्ये MIDC उभी राहिली पाहिजे म्हणून लढत होता आणि या सगळ्या कामाला मूळ स्वरूप देत होता, त्या या फलटणच्या मातीच्या सुपुत्राचा पराभव करण्याचं पाप आज फलटण तालुक्याचा खासदार नाही आहे. आज फलटण तालुक्याचा खासदार नाही, कसा असू दे, पण आमच्या फलटण तालुक्याचा खासदार या मातीबद्दल प्रेम असतं तर या खासदाराचा पराभव केला असता या माणसानं. अरे हा मातीचा खासदार हक्काचा होता, कसाही असू दे, पण आमचा खासदार आहे म्हणून सांगायला होतं. त्यांनी या मातीच्या सुपुत्राचा पराभव करण्यासाठी शपथ घेतली. कारण का तर बारामतीला दिलेलं पाणी हा माणूस पुन्हा फलटणला आणतोय. जी रेल्वे बारामतीवाल्यांनी अडवली तर हा माणूस ती रेल्वे पुन्हा फलटणला बारामतीला आणतोय. या भागातली यांनी घालवलेली MIDC पुन्हा हा माणूस या मातीमध्ये आणतोय. काय चुकलो, काय चुकलं सांगा मला. या फलटणला रेल्वे आणणं चूक केली, चूक केली. फलटणच्या मातीचं हक्काचं पाणी अनेक दिवसापासून या तालुक्यातनं बाहेर चाललं होतं, ते पाणी माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर आलं पाहिजे, ते पाणी माझ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलं पाहिजे, पाण्यासाठी वणवण करणाऱ्या माता भगिनींचं दुःख संपलं पाहिजे. ही भूमिका घेतली. चुकलं त्या माणसाचं, चुकलं त्या माणसाचं. मग या मातीतला एक सुपुत्र खासदार आहे, पण त्या खासदारच्या सुपुत्राचा पराभव करण्यामध्ये या माणसाला एवढा इंटरेस्ट होता, कारण या मातीच्या हक्काच्या सगळ्या गोष्टी तो करत होता. खरं प्रेम या मातीबद्दल, या जनतेबद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल असतं, हे घडलं असतं का? आता सांगतायत, आता जी भूमिका मांडतायत, काय भूमिका आज? आज कुठला मुद्दा घेऊन निवडणुकीमध्ये आहेत सांगा मला. ह्याला काय अधिकार आहे एखाद्या विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं आणि विकासाचा मुद्दा घेऊन निवडणुकीमध्ये यायचं? काय अधिकार आहे सांगा? 25 वर्ष सत्तेत असल्यावर, 20 वर्ष मंत्री असल्यावर या भागातलं विकासाचं काम शिल्लकच राहिलं नाही पाहिजे.
शिवरूपराजे, हे सगळे मंडळी माझ्या मानखटाकडे बघताना आपण वेगळ्या नजरेनं बघता आणि माझ्याकडे बघता तर वेगळंच बघता. आणि माझी काय अलर्जी आहे माहिती नाही, पण एक गोष्ट समजून घ्या, ज्या माण तालुक्यात 2009 साली एकही इंच जमीन पाण्याखाली नव्हती, एकही इंच जमीन पाण्याखाली नव्हती, त्या माण तालुक्यामध्ये आज 75% माण तालुका पाण्याखाली आलाय. आज 75% भागामध्ये शेतीचं पाणी आहे. आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये माझ्या माण खटाव तालुक्यातलं एकही गाव असं राहणार नाही त्या गावात शेतीचं पाणी पोचलं नाही आणि त्या गावात ऊसाची शेती झाली नाही. सांगा, हे काम 15 वर्षातलं आहे ना? 15 वर्षातलं. मी मंत्री आहे का? मी पालकमंत्री आहे का? मी त्या जलसंपदा खात्याचा मंत्री आहे का? मी सत्तेत आहे का? जो माणूस 19 वर्ष त्या खात्याचा मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहे, 7 वर्ष लोकसभेचा सभापती आहे, सभापती म्हणजे मुख्यमंत्री पदापेक्षा मोठं पद, ज्या सभापतीला सभापती कधी मुख्यमंत्र्यांना भेटायला जात नाही, मुख्यमंत्री सभापती महोदयांना भेटायला येतात, एवढं मोठं पद अख्खं राज्य ज्या सभागृहात चालतं त्या सभागृहाचं सर्वोच्च पद तुमच्याकडे आहे. तुम्ही ठरवलं असतं तर या फलटण मतदारसंघातलं एकही काम, कोरेगाव तालुक्यातलं एकही काम शिल्लक राहिलं नसतं. पाण्याचा प्रश्न जर त्यांनी सांगितलं असतं ना, सभापती म्हणून वरून आदेश दिला असता, निरा देवघरचं पाणी जे फलटण तालुक्यात देण्यासाठी जे कॅनलचं काम राहिले, शासनानं तातडीने त्याला 1000 कोटी रुपये तरतूद करावी. जो शब्द सभापती बोलतो तो मुख्यमंत्र्याला सरकारला ऐकायला लागतो. का आता हा शब्द काढला नाही कधी? का कधी म्हणले नाहीत माझ्या फलटणला निरा देवघरचं पाणी आलं पाहिजे? का म्हणले नाही कधी रेल्वे आली पाहिजे? का म्हणले नाही कधी या भागात MIDC झाली पाहिजे? ते सांगतात कमिन्सचा विषय सांगणार, पलीकडचा दुसरा काय सांगणार नाही. कमिन्सचा विषय तुम्हाला माहिती आहे, मी जास्त बोलणार नाही. पण कमिन्स हे त्यांचं घर चालवण्याची संस्था आहे, ती लोकांना चालवण्याची संस्था नाही आहे, लोकांना चालवण्याची संस्था नाही. आणि या लोकांनी एवढ्या सगळ्या गप्पा मारतात, जयकुमार गोरे जिल्ह्याचं वाटोळ केलं म्हणतात. राजे काय वाटोळ केलं मी? काय कुणाचा वाल्या पाचोळ्या पाय दिला का? कुणाला मागं सर म्हणलं का? काय केलं?
कुणाला मागासलं म्हणलं नाही, कुणाचंच काय केलं नाही. पण ह्या लोकांना एवढं माझं पित्त आहे, एवढं माझं पित्त आहे, तुम्हाला काय सांगू का? तर मी छत्रपतींच्या घराण्यातला नाही, मी निंबाळकरांच्या घराण्यातला नाही. माझे वडील कारखान्याचे चेअरमन नव्हते, माझे वडील जिल्हा परिषद सदस्य नव्हते, माझे वडील पंचायत समितीचे सदस्य पण नव्हते. एक शेतकऱ्याचं रेशनिंग दुकानदाराचं पोरगं उठलं आणि लोकांची कामं करायला लागलं. बघता बघता लोक त्याच्या मागे जायला लागली. बघता बघता या जिल्ह्यामध्ये वादळ तयार झालं आणि यांच्या साम्राज्याला धोका निर्माण झाला. का हो? किती द्वेष आणि काय कारण द्वेष करायचं? एका सामान्य कुटुंबातल्या एखाद्या बहुजनाच्या पोरानं राजकारण करायचं म्हणलं की ह्यांना पित्त येत आहे. मतं कशी चालतात हो यांची, बहुजनांची मतं कशी चालतात? या सगळ्या गोष्टी बघा. मराठा समाज बांधवाच्या आरक्षणाचा विषय, कारण मला एक माझा सवाल आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल या छत्रपतींनी एक शब्द कधी सभागृहात काढला असता? एक शब्द. मी त्या सभागृहाचा साक्षीदार आहे 15 वर्षाचा. 15 वर्षात एक शब्द काढला असता आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा, तर तुम्ही सांगाल ते मी ऐकीन. एक दाखवा, माझ्या 50 व्हिडिओ, माझ्या 10 व्हिडिओ दाखवा तुम्ही. बघ तेही नाही, ते कुणाचेच नाही आहेत, ना मराठा समाजाचे ना धनगर समाजाचे. आणि माळ्यांचं पित्त तुम्हाला माहितीच आहे काय, हे कुठल्या समाजाचे नाही. मातंग समाजाला तर घरात येऊन देत नाही, बाहेर बसवतात. मतं घ्यायची म्हणलं की इकडे येतात. आणि जे समाजामध्ये द्वेष बसवतात, समाजामध्ये भांडणं लावतात आणि तुम्हाला कायम हीन मानतात. अरे एका जातीचा उल्लेख सन्मानाने घेतलेला दाखवा कधी, तुम्हाला काय बोला तुम्ही? एका समाजाचा उल्लेख दाखवा त्यांनी सन्मानाने केला आहे. सागर या गावच्या चेअरमनला कधी जातीचं नाव सोडून बोलावलं असतं तर सांगा मला. काय अवस्था आहे? कुणी कुणाच्या घरात, कुणी कुणाच्या जातीत, कुणी कुणाच्या पंथात जन्माला यावं ते परमेश्वराच्या हाती आहे, तुमच्या माझ्या नाही ना. म्हणून त्याचं मूल्यमापन तुम्ही चुकीचं करता.
जे तुम्हाला मुजरा घालतात ते तुमचे, जे मुजरा घालतात ते तुमचे नाही, ज्यांनी या तालुक्याच्या संदर्भात भूमिका मांडली ते तुमचे, ते तर तुमचे नाही. माझी विनंती तुम्हाला आहे, या फलटण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चाललंय, लोकशाहीचा अंत झालाय. आता मध्ये बोलले रणजित दादांच्यावर बोलतात, कधी माझ्यावर बोलतात. शिवरूपराजे मला तर म्हणजे 288 आमदारात एकच दुश्मन आहे माझा, काय एकच दुश्मन आहे, कोण? जयकुमार गोरे. महाराज सांगा बरं, खरंच सांगा महाराज, तुमचा काय बांध तोडलाय मी? बांध तोडला त्यांचा मी? काय आमचं भाऊबंदकीचं भांडण आहे. आता ते भाऊबंदकी मला मानतच नाही, तेव्हा विशेष नाही. मला मी म्हणजे जगातला सगळ्यात नालायक माणूस आहे, त्यामुळे त्यांची भाऊबंदकी होऊ शकत नाही. माझी जात तर त्यांना कधीच चालत नाही, बाकीचा विषय सोडून द्या. तर माझ्याबद्दल नेमकं झालंय काय, अडचण काय, एवढा द्वेष का करता? एखाद्या सामान्य कुटुंबातलं पोरगा आलं, एवढा द्वेष का? वर जाऊन खाली जाऊन इकडं जाऊन साधं राजकारण करतो का? हो सरपंच झालाय, मान्य करा ना यार, करू द्या त्याला 5 वर्ष काम झालं ना, लोकांनी दिलं ना निवडून. एक काम होऊ देत नाही गावात, एक काम होऊ देत नाही, किती द्वेष. म्हणून मला तुम्हाला काय सांगायचं लक्षात घ्या, एवढं का मी बोललो आता. बाबांनो, आपल्या सगळ्यांना मी अनेकदा सांगितलं, भाकरी करपाच्यात बदलली पाहिजे, बरोबर ना? बैल अवताला बसायच्यात बदलला पाहिजे, खरं का नाही? काय आहे का नाही? हा लगा इथं भाकरी करपून पाक राख रांगोळी झाली आहे, फिरवायचा विषयच राहिला नाही, भाकरीची राख रांगोळी झाली आहे. या तालुक्याचा आमदार कोण आहे सांगा बरं, समजावू द्या मला, सांगा आमदार कोण आहे सांगा, बाकी जाऊ दे, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आमदार कोण आहे, आमदार कोण आहे सांगा. चला, बघितलं का कोणी आमदार कोण आहे? ही निवडणूक कोणाची आहे? अरे निवडणूक विधानसभेची आहे, लक्षात ठेवा. या तालुक्याचा आमदार ठरवण्याची आहे. आमदार आहे कुठं?
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं जो अधिकार दिला SC ST समाजाला, त्या समाजाचा आमदार आहे तो आमदार दिसला कधी तुम्हाला? अरे आमदाराला तुम्हाला सांगू का, आमदाराला ह्याला विचारल्याशिवाय बारशाला जायला सुद्धा परवानगी नाही. विकास कामाचा विषय सोडा, विकास कामाचा विषय सोडा आणि मला दाखवून द्या, जर इथल्या आमदाराकडं जर लेटर पॅड सापडलं ना, तुम्ही सांगाल त्या की सांगाल त्या की लेटर पॅड. इथल्या आमदाराला लेटर पॅड छापायचा सुद्धा अधिकार नाही. ते लेटर पॅड सुद्धा बांगड्यावर सही सुद्धा आमदाराचे काय माहिती नाही मला, कारण सहीचा नमुना सुद्धा यांनी स्वतःचा दिला असेल, सहीचा नमुना सुद्धा स्वतःचा असेल. त्याला काय विचारला अधिकार आहे? तो सज्जन आहे का असं कसा मला माहिती नाही, पण त्याला कधी आमदारकीचा वापर सुद्धा करून दिला आणि कधी भविष्यात पण करून देणार. माझं सांगणं आहे, अरे बाबांनो, आता भूमिका घ्यायला लागेल या तालुक्याच्या विकासाची, या तालुक्यातल्या लोकांच्या सन्मानाची, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या सन्मानाची, या तालुक्यातल्या दुष्काळी भागातल्या माता भगिनीच्या सन्मानाची आता भूमिका आपल्याला घ्यायला लागेल. एवढं सगळं असताना जर अजून आमच्या दुष्काळी भागाला पाणी मिळत नाही, एवढं सगळं असताना या भागात अजून विकासाची कामं होत नाही, गावा भागाभागाचे रस्ते होत नाही, फक्त नगरपालिकेची अवस्था काय? जर सागर सारखा एक माणूस झालं सरपंच म्हणून किती कोटी काम सगळ्यांना आहे, भावाचं सरकार आमच्या बहिणीच घेऊन येतील या निमित्तानं एवढं सांगतो. तात्या लढायचं आहे, शेर कभी बुढ़ा नहीं होता है. तर तात्या आमचं वाघच आहे, तात्या पळायचं आहे. माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी या मातीचा खासदार ज्या माणसाने घालवला त्या माणसाला अद्दल घडवायची आहे, एवढंच डोक्यात ठेवा आणि सचिन पाटलाला निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी उमेदवारी करत असताना अजित दादा, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि एकत्र आलो असताना आमची सीट ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाला गेलेली आहे आणि त्यामुळं आमचं चिन्ह घड्याळ आहे, सचिन पाटलाचं चिन्ह घड्याळ आहे.
आणि त्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं, अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्यांना करतो. हात वर करून दाबणार, असं दाबाना, वाड्यावरचं सगळं दबलं पाहिजे.